मुंबई अश्वमेध महायज्ञाच्या कलश यात्रेचे धुळ्यात भव्य स्वागत. याबाबत अधिकृत असे की दिनांक 21 ते 25 फेब्रुवारी 2024 या दरम्यान मुंबई अश्वमेध महायज्ञ पार पडत असून corporate park ground, Petwada metro station, Kharghar, Navi Mumbai या ठिकाणी या अश्वमेध महायज्ञाचे आयोजन करण्यात आले असून आज शेगावहून निघालेले कलश यात्रेचे भव्य धुळ्यात स्वागत करण्यात आले. सदर कलश यात्रा ही शेगाव ते मुंबई अशी जात असून देशातील 24 तीर्थक्षेत्राची माती यासोबत असून याचं दर्शन भाविक नागरिकांना व्हावे म्हणून सदर या अश्वमेध महायज्ञाचं या ठिकाणी कलश यात्रेचं स्वागत आज धुळ्यात करण्यात आले. अखिल विश्व गायत्री परिवाराच्या वतीने आज धुळ्यात भव्य स्वागत करण्यात आले. तर शांती, पर्यावरण, सुखी समृद्धी राहावे यासाठी सदर हा महायज्ञ होत असून यापूर्वी देखील रामायण महाभारतात सदर हा यज्ञ झाला असून तिसऱ्यांदा आता गायत्री परिवाराच्या वतीने आयोजन करण्यात येत असून या कलश यात्रेचा प्रवास हा 7000 किलोमीटरचा प्रवास असून 2 ते 4 कोटी भाविक हे मुंबईत दाखल होणार असून त्यानिमित्ताने सदर या कलश यात्रेचे संपूर्ण महाराष्ट्रात जात आहे. तर आज धुळ्यात दाखल झाल्यानंतर आज धुळ्यातील विश्व गायत्री परिवाराच्या वतीने भव्य असे स्वागत करण्यात आले. मोटरसायकल रॅली काढण्यात आली. तर एक धुळे शहरातील अग्रसेन महाराज पुतळ्यापासून या कलश यात्रेचे स्वागत करण्यात आले. तर सदर कलश यात्रा ही आग्रा रोड, एकविरा देवी, स्वामी समर्थ मंदिर, मोचीवाडा या ठिकाणी, संत रोहिदास भवन या ठिकाणी दीपोत्सवाचे आयोजन करीत समारोप करण्यात आला.
हरिद्वारतर्फे मुंबईमध्ये अश्वमेध यज्ञ 21 ते 25 जानेवारी, 25 फेब्रुवारी या काळामध्ये होणार आहे आणि त्याच्या प्रचारासाठी आणि पूर्वतयारीसाठी तर महाराष्ट्रामध्ये ही कलश यात्रा फिरते, ज्या कलशामध्ये देशातल्या 2400 तीर्थांचं जल आणि 2400 तीर्थांच्या ठिकाणची पवित्र माती ही अशी आपल्या दर्शनासाठी, सगळ्या साधकांच्या जनतेच्या दर्शनासाठी आपण इथं उपलब्ध केलेली आहे या माध्यमातून. आणि आतापर्यंत 7000 किलोमीटरचा ह्या यात्रेचा प्रवास असणार आहे शेवटपर्यंत. आणि प्रत्येक ठिकाणी अत्यंत चांगला प्रतिसाद या यात्रेला मिळतोय आणि जवळजवळ 2-4 कोटी लोक मुंबईमध्ये ह्या अश्वमेध यज्ञामध्ये सहभागी होणार आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला मुळीच शंका नाही. आणि हा यज्ञ सहसा होत नाही. रामायणाच्या काळात एकदा झालेला आहे, महाभारताच्या काळात झाला आहे, रामांनी केला, महाभारताच्या काळात झाला आहे. त्याच्यानंतर गायत्री परिवार हा ठिकठिकाणी जगाला शांतीसाठी, पर्यावरण संरक्षणासाठी होणार आहे आणि सगळे सुखी राहावे याच्यासाठी हा गायत्री परिवारचा प्रयत्न आहे.
आज निघाले शोभायात्रा कुठून कशी निघाली?
ही आता महाराष्ट्रामधली शेगावमधून निघालेली आणि मुंबईला पोहोचणार आहे.
आज कुठून कशी निघाली?
आता इथून चाळीसगावला जाणार.
धुळ्यातून कुठे कशी समारोप कुठे
आता ही आग्रा रोडने एकविरा देवी, स्वामी समर्थ स्वामीनारायण केंद्र आणि या पेट्रोल टाकीच्या मागाच्या मंगल कार्यालयामध्ये त्यांची
आणि मार्गस?
गोंदूर रोडने वाडी भोकर रोड वगैरे आणि मोतीवाडा.
मुक्काम आहे.